उपोषणाचा आज आठवा दिवस आणि आठव्या दिवशी जरांगे पाटलाची प्रकृती खालवली म्हणून या ठिकाणी माता मावल्या बघा पूर्ण या ठिकाणी टेम्पो गच्च भरून आल्यात बसायला सुद्धा म्हणजे आपण जे म्हणत नाही का मुंगीला शिरायला सुद्धा जागा नाही अशा पद्धतीने या ठिकाणी माता मावल्या का आपण काकू कुठून आलात तलवाडा ता गोवराई तालुका तलवाड्या आले आमच्या भावाच्या हो पाठिंब्यासाठी आणि आमच्या भावाची एवढी तळमळ पाहून आणि त्यांचं हे पाहून जे संभाजी राजाने केलं तेच आमच्या भावाने आज एक वर्ष झालंय की आज आरक्षणासाठी जे लढते आणि त्यांचा पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही आलोय आणि त्यांचा पाठिंबा म्हणजे काय जे रक्ताचं पाणी करून एक दिवस उपाशी राहिलं तर काय हलवते आज आठ दिवस झालं आमच्या भावांना पाणी पण नाही आणि त्याच जरांगे भावांना आम्ही भेटण्यासाठी आणि इथपर्यंत आलो होत आरक्षण द्यावा आहे ना आमच्या हक्काचं नाही पुण्याच्या बापाचं आरक्षण आमच्या हक्काचं खाम गाळा मग करतोय आरक्षण का द्यायचं का नाही द्यायचं सरकारला माझी विनंती आहे सर आरक्षण मान्यच करावं आणि हे महिलांना आम्ही काय करायचं तर डॉक्टरवाले मुलं डॉक्टरच होतात वकीलवाले वकीलच होतात पण गरीब आरक्षणाचं गरीबांचं गरीब मराठ्याचं चे करायचं काय हा त्या महिलांनी गरीब आठ आमच्यासारख्या का महिलांनी काम आजच्याही क्रमान्यात उन्हाचा असा तडा हे चरित्र हे चित्र सरकारने डोळ्यासमोर आणा जसा घामाचा टिपका त्या घामाच्या आमच्या लेकरांना शिक्षणासाठी लावतो आणि कष्ट राब राब रागून आमचे लेकर शिक्षण ही करतात आणि त्याच्यासाठी आरक्षण का देत नाही अशी माझी सरकारनं बी हे करून विनंती के आरक्षण द्यावा आणि जरांग पाटलाची सर्व मान्यता मान्य करावं एवढे बोलून मी माझे दोन शब्द सांगतो